मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. तर मार्च एप्रिल पासून mahadbt पोर्टलमध्ये बरेच बदल करण्यात आले. जसं आधी आपण आपला युजरनेम आणि पासवर्ड वापरून किंवा आधार नंबर वापरून हे आपलं mahadbt account log in करू शकत होतो. तर आता आपल्याला फार्मर I डीनी लॉग इन करावं लागत आहे. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आपला फार्मर आयडी माहीत असतो, ते या ठिकाणी आपला फार्मर आयडी टाकतात सुद्धा आणि ओटीपी पाठवा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्यांना ओटीपी येत नाही. आता ज्या शेतकऱ्यांना ही समस्या आहे, हे mahadbt पोर्टल लॉग इन करताना फार्मर आयडी टाकल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ओटीपी येत नाही त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. बघा, या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती ओटीपी प्राप्त होत नसेल तर तुम्हाला तुमच्या फार्मर आयडीची मंजुरी स्थिती चेक करायची आहे. आता त्यासाठी काय करावं लागेल तर आपण समोर बघूया. बघा, ही पी डी एफ आहे, यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. या ठिकाणी जेव्हा आपण आपला फार्मर आयडी टाकतो त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना ओटीपी येत नाही. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी आपल्याला ॲग्रीस्टॅकची जी वेबसाईट आहे याची लिंक मी तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देणार, त्यावरती जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा फार्मर आयडी टाकायचा आहे. आपल्याकडे फार्मर आयडी असेलच आणि फार्मर आयडी टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी स्टेटस चेक करायचा आहे. आता या ठिकाणी ह्या लिंकवर गेल्यानंतर डायरेक्टली हे पेज ओपन होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फार्मर आयडी टाकावा लागेल किंवा तुम्ही तुमचा आधार क्रमांक सुद्धा टाकू शकता किंवा मग ज्यावेळेस तुम्ही फार्मर आयडी काढताना रजिस्ट्रेशन केलं आहे त्यावेळेस तुम्हाला एनरोलमेंट आयडी मिळाला असेल तो सुद्धा आपण टाकू शकता. तर या ठिकाणी बघा तीन ऑप्शन आहेत. तर आपल्याला या ठिकाणी आपला फार्मर आयडी टाकता येतो आणि चेक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस दाखवेल. बघा, जर तुमचा फार्मर आयडी हा मंजूर झालेला नसेल तर या ठिकाणी ओटीपी जनरेट होणार नाही असं सांगितलं जात आहे. आणि जर हा ओटीपी जनरेट होत नसेल त्याचा अर्थ तुमचा जो फार्मर आयडी आहे तो अजून तयार झालेला नाही. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपले कृषी सहाय्यक अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधावा लागेल आणि जर तुम्हाला तुमच्या फार्मर आयडीला मंजुरी मिळाली तरच ओटीपी मिळेल आणि तुमचं अकाउंट जे आहे ते लॉग इन होईल. आणि हे करून सुद्धा जर तुम्हाला ही समस्या येत असेल तर तुम्हाला mahadbt पोर्टलवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. त्यासाठी बघा, आपल्या mahadbt पोर्टलच्या होम पेजला गेल्यानंतर तुम्हाला तक्रार किंवा सूचना एक ऑप्शन दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं तुमचे डिटेल्स, तुमचं नाव, तुमचा मोबाईल क्रमांक, तुमचा ईमेल I D, जिल्हा, तालुका, तुमचं गाव, या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहे. आणि जो आपल्याला एरर येतो ओटीपी पाठवल्यानंतर हे बघा, अशा प्रकारचा एरर येतो किंवा त्या पी डी एफमध्ये सर्वात वरती दाखवलेला आहे अशा प्रकारचा. तर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तक्रार नोंदवताना त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही करू शकता. पहिले तर तुम्ही तुमच्या तलाठ्यांना संपर्क करू शकता, तलाठी किंवा तुमचे कृषी अधिकारी, आणि त्यांच्याकडून जर रिस्पॉन्स येत नसेल किंवा त्यांच्याकडून जर ही समस्या सुटत नसेल तर तुम्ही mahadbt पोर्टल या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. आणि या ठिकाणी जी हेल्पलाईन नंबर आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कॉल करू शकता, सकाळी नऊ पंचेचाळीस ते संध्याकाळी सहा पंधरा या कालावधीत. धन्यवाद.